तर हाय सर्वांना, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलचं नाव आहे सासरची माणसं. तर कसे आहात सगळे? मस्त आहात ना? मी पण मस्त आहे. नको नको, करंट लागन, शॉक शॉक बसन, शॉक
मम्मा हे दाखव. मम्मा हे ना दाखव.
करंट बसन बा.
हे दाखव.
ह्या लहान लेकराला ना एखाद्या गोष्टीचं येड लागलं ना लगेच येडच लागते. काय पाहिजे?
हे दाखव.
ये इथं खाली दाखवते. लय कुटाने करते. आता सा तुम्हाला सांगू का, आता वाजलेले आहेत पावणे दहा वाजले आणि घरी कुणीच नाही. मग मी काय केलं, कपड्याच्या घड्या घातल्या सगळ्या, कपाट आवरलं, सगळं कपाट आवरलं, कपाट आवरलं. तर कुणीच नाही अजून घरी, सगळे गेलेत. आता हा व्हिडिओ होईल. प्रांजलचं चाललेलं असते काय ना काही किचनमध्ये कोण नाही. तर सगळे गेलेत बाहेर. तर मिस्टर आजूक म्हणजे आलते, परत गेलेत. तर आता घराची तयारी चालली, त्यासाठी आपले पैसे गोळा करायचे चालले. तर किती कमी पडतेत, काय कमी पडतेत, हे थोडेसे म्हणजे दाख हे कमी पडत होते तर ते पैसे तयारी चालली. घर घ्यायचं म्हटलं पैशाची तयारी तर पाहिजेनच. अजून आहेत व्हिडिओत काढलेत पैशाचे. तर म्हटलं परत तर कसं जा, परत म्हटलं पैसे नाही यायचे कॅश जबा. तर तयारी चालली, कुठं कमी पडते काय कमी पडते सगळं हे करायचं. घरासाठी लय खर्च असतोय. तर आता म्हटलं मागं नाही सरायचं काही ना काही आता, कारण आता तुम्हाला सांगू का, इथं भाडं झाले बारा हजार आता सध्या. तोडू नको आता इथं लगेच, मग एक वर्षापूर्वी लगेच पण हे होऊन जाईल, चौदा होऊन जाईल या कामोठ्या साईडला. मग म्हटलं आपलं बँकेचे हप्ते गेलेले काही वाईट आहे म्हटलं याच्यामधून. तर म्हटलं
मम्मी हे किती छान आहे.
हा छान आहे ना, तोडू नको.
मम्मा हे ना दाखव. हे बघ.
काय ते
हेला पाहिजे हेला.
घड्याळाला लावायचंय ना?
हा
होय बाई, तुझं घड्याळ दाखवू,
हा हे बघ. थांबा. अजून थांबा.
दाखव पटकन.
मम्मा मम्मा तू कर आता.
राहू दे, तू खेळा, जाऊ दे. हा कर, हा लागलं लागलं. तर चाललंय यांचं आता दहा वाजले तर
मम्मी कर आता करते.
ना आता करतेत ना तुम्हाला बोलतात. हे बघा आता करते. हे बघा मी हे बघा आता करते. हे बघा तांदूळ होते होते नाही होते, मग हे आता नाही करत.
आता जावा. तर असं मी व्हिडिओ काढायला लागले ना असं असते, म्हणून माझे कसे व्हिडिओला सध्या गॅप, हा व्याव वाव व्हिडिओला गॅप असते, त्याच्यामुळं सगळंच माझं हे होऊन जाते, व्हिडिओ रोजच्या रोज पोस्ट होत नाही.
वाव
तर आता चालले व्हिडिओ तर पोस्ट नाही सध्या, आपलं घराचंच चाललंय थोडंसं, तर त्याच्यामुळं सगळं हे चाललंय. थोडेसे पैसे कमी पडत होते म्हटलं गोळा केलेत. <laughs> आता कसं आपण जे जे काय काय केले त्यासाठी सगळं थोडं थोडं काय करतात. आता तुम्ही तुम्हाला तर माहिती होते यांचे पैसे भेटणार आहेत, ते भेटतील.
और हे बघा
तर आम्हाला जायचं आहे आज हॉटेलमध्ये जेवायला. तर जेवायला जायचं आहे अजून काही ह्यांचा यायचा पत्त्याच नाही.
मम्मा मी बी येते.
हां दहा वाजता जायचे, अजून काही आले नाहीत आणि आम्ही बघतोय वाट. तर बघूया आता.
माझ्या ड्रेस
हां छान केली
बघतो तू.
मस्त. तर तोपर्यंत आता बघू कधी येते काय येते. शिरा बनवते, पुरीना लागली भूक, एवढ्या वेळ तर त्यांना उपाशी ठेवू शकत नाही. आता पावणे दहा, दहाचे दहा वाजतील, पावणे दहाचे दहा वाजतील. तर आता चालले, आता दोन तीन दिवस लयच माझे हे गेले. आता व्हिडिओ काढायचं काढावा काढावा, कारण की आता काढणं तर गरजेचंच आहे. आता कंटेन आपल्याकडे भरपूर असतील, घराचे वगैरे भरपूर असतील. तर आज दुखतोय तो रूम तुम्हाला म्हटलं मला तो आवडलेला आहे, तर आवडला आहे आता मला तो रूम. आता बघूया त्याची पुढची प्रोसेस पण जास्त आहे, नुसतं आवडण्यावर पण नाही, तुम्हाला अपडेट देतच राहील. तर चला आता शिरा बनवू बा, शिरा बनवते यांना, तोपर्यंत भूक लागल्या.
हम्म.
तर आता कधी येतील ते अजून
ये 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 ये.
भूक लागली ना. बनवू बा शिरा, हो शिरा खा तोपर्यंत. आता बनवते, उपाशी नाही ठेवू शकत पोरांना, काय करतात कधी येतील माहीत नाही. आणि त्यांना गावाला जायचं आता एक दोन दिवसांनी. मला भूक लागली, काहीतरी खावा म्हटलं, शिराच बनवते. शिरा मला ना की कवर उपाशी हॉटेलमध्ये जायचं म्हटलं काय उपाशीच बसायचं का कवर, पण काहीतरी खावं तर लागणच.
Wow, beautiful.
इथे ठेवू काय मोबाईल?
Yeah.
आता बनवते शिरा. बाबू बनवू,
हम्म.
भूक
त्याला टाकून
काय
साखर नव्हतं टाकू
अगं साखर शिवाय कसं होईल? साखर तर लागणच बा.
लागला. पहिलं साखर टाक.
हा हा टाकते.
कोण टाक मम्मी हे पालक इथं पिंक पाडे.
लय बडबड असते या प्रिशाची.
मम्मी पिंक पाडे.
थांब नको, तिची बॉटल आहे लय दिवसाची. अय्यो दूध बीत टाकून बनवते.
मम्मा ही वाली चांगली आहे.
हा देते थंड पाणी.
ओलं दे मम्मा, ओलं दे मला, हे ओलं दे मला.
बघा ह्यांची काय प्रिशा अगं गप ना आता. मग लय झगडे आहेत अहो घरात, नुसते झगडे आहेत दोघ्या बहिणींचे, नुसते झगडे आहेत. काय करावं आता? सांडू नको, मी झाडू मारलंय ना आता, झाडू मारलंय आणि रव्याचं आहे ना असं खेळायचं, लगेच सांडवायचं, सगळं घरभर पसारा करायचा आणि मी दिवसभर घर झाडून झाडून घेत बसायचं.
मम्मी
लय वैताग घ्या पुरींच्या. खरंच लहान पोरं असले ना घरात, सारखं त्यांच्या पाठीमाग हे करा ते करा ते करा हे करा. त्यांना वरडल्याची भाषा ऐकू येत नाही. मम्मी मला कधी फोन आला ना म्हणजे काय नुसती पुरींवर ओरडत असती म्हणजे. पण येड्यावान केला व मी मारत नाही, आवाजातच शांत बसतात माझे. <laughs> नुसता आवाज जरी केला तरी शांत बसतात. मी वरडते मग मला लय राग येतो. जा आता खेळा, बनवते शिरा. रव्यात तर काही नाही तरी बघायचं. बारीक रवा आहे, बारीक रवा चांगला असतो.
तया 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 तया
जाळ्या लावलेल्या आहेत, जाळ्या.
तया तया तया.
टाका कालवा, किती कालवा बघितला का? पाण्यात पोट भरवलं, आता ही काय शिरा खाणार आहे होय ग?
मम्मा पाच उठाते हो गए, ओ काटे हो गई, काटे हो
ते तर चला बाय बाय, करतो शिरा, भेटतो पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बाय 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 कर प्रिशा.
बाय बाय झोपलो.
सगळं
बाय बाय झोपलो.
बाय बाय सब लोक. बघा आता इथं बोलणं.
बाय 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 झोपलो.
mummy, वेस्टर्न वेस्टर्न म्हणजे काय?
हो हम्म.
मम्मी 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 साखर
वेस्टर्न म्हणजे काय?
हो झाला बाई शिरा, लयच बडबड करते.
दे, मम्मी साखर दे. मम्मा
वेस्टर्न काय ड्रेस आहे का काय आहे?
मम्मा झालं ते साखर दे.
वेस्टर्न ड्रेस आहे ना?
मम्मा झालं ते साखर दे.
आणि इंडियन?
हम्म.
इंडियन.